कोल्हापूर जिल्ह्यात दिवसभर पावसाची उघडीप असली तरी रात्री जोरदार कोसळत आहे. धरण क्षेत्रातही पावसाचा जोर असल्यानं विसर्ग कायम आहे. परिणामी नद्यांच्या पातळीत वाढ होत असून जिल्ह्यातील पंचावन्न बांधारे पाण्याखाली गेले असून या मार्गावरील काही वाहतूक विस्कळीत झाली आहे. दरम्यान वारणा नदीवरील बच्चे सावर्डे मांगले हा बांधारा दुसऱ्यांदा पुराच्या पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या बांधाऱ्यावरून होणारी कोल्हापूर सांगली या दोन्ही जिल्ह्यातील वाहतूक बंद झाली आहे.
बच्चे सावर्डे परिसरात पावसाने जोर धरला असून वारणा नदीच्या पाणीपतीत मोठी वाढ झाली आहे. परिणामी सावर्डे मांगले येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. वारणा नदीवरील बच्चे सावर्डे मांगले हा बंधारा दुसऱ्यांदा पुराच्या पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या बंधाऱ्यावरून होणारी कोल्हापूर सांगली या दोन्ही जिल्ह्यातील वाहतूक बंद झाली आहे. यावर्षी मे महिन्यापासून अवकाळी वळीव पावसाने जोर धरला असून जूनपासून मान्सूनच्या संततधार पावसामुळे छोटे मोठे ओढे नाले ओसंडून वाहू लागले आहेत. त्याचा परिणाम म्हणून वारणा नदी पात्राबाहेर गेली आहे. नदीकाठची शेती, पिके व मळे पाण्याखाली गेले असून नुकसान होण्याची शक्यता वाढली आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. बंधाऱ्यावर किंवा नदीपात्राजवळ जाणे टाळावे, जनावरे सुरक्षित स्थळी हलवावीत असे आवाहन करण्यात आले आहे. TV नेक्स्ट मराठीसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.